नर्मदे हर. हे बघा, आम्ही अमरकंटकच्या जंगलामधून जात आहोत आणि ह्या बाजूला पाहू गेलो तर नर्मदा मैया आहे. नर्मदा मैयाच्या काठावरून आम्ही आता कपिलधारला जात आहे. सर्व परिक्रमावासी आणि असा घनदाट जंगल आहे. ह्या जंगलामध्ये एक मनुष्यसुद्धा नाही. आणि आता वेळ झालेली आहे, दुपारचे दोन वाजलेले आहेत. ह्या वेळेमध्ये आम्ही निघालेलो आहोत आणि पावसाचं असं वातावरण झालेलं आहे. आता असं वाटत आहे की जसं पाच ते सहा वाजलेले आहेत आणि असा घनदाट जंगल आहे. या जंगलामध्ये पायवाट आहे. ह्या पायवाटने जावं लागत असते आणि लगेच आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होणार आहे. हे बघा, पाहू शकतात. नर्मदे हर. नर्मदा मैयाचं दर्शन झालेलं आहे आणि परिक्रमावासी रस्त्याने जात आहे. असा घनदाट जंगल आहे आणि वारा पण सुटलेला आहे. अशा या घनदाट जंगलामधून परिक्रमावासी जात आहे. अमरकंटक आता पाहू गेलं तर आठ किलोमीटर आहे. आठ किलोमीटरनंतर तिथं मुक्काम करावा आणि पुढच्या वाटचालीला लगेच सुरुवात करावी. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. हे बघा, परिक्रमावासी जात आहे आणि मी माझ्यासोबत असलेले डालेंद्र महाराज आणि कैलास महाराज आणि मी असे तिघंजणं आम्ही या घनदाट जंगलामधून जात आहे. नर्मदे हर.
असा हिरवा हिरवा जंगल आहे बघा. नर्मदे हर, नर्मदे हर मैया.